नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा.
तळेगाव दाभाडे शहरातील नागरिकांना मिळाला दिलासा. तळेगाव दाभाडे नगर परिषदेने केलेल्या वाढीव कर आकारणीबाबत आमदार सुनील शेळके यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन राज्य सरकारकडून स्थगिती मिळवली आहे. तरीसुद्धा ज्यांच्या हरकती असतील त्यांनी दिनांक एकोणीस जून पर्यंत तळेगाव दाभाडे नगर परिषदेत सादर कराव्यात, असे आमदार सुनील शेळके यांनी सांगितले.
तुमची मुख्यमंत्र्यांसोबत भेट झाली, तळेगावमध्ये मोठ्या प्रमाणात टॅक्स वाढवले, काय चर्चा झाली?
तळेगाव दाभाडे शहरातील नागरिकांवरती जो काही पन्नास टक्क्यापासून तर दोनशे टक्क्यापर्यंत टॅक्स आकारणीचं काम किंवा वाढीव टॅक्स जो काही लादण्याचं काम केलं, त्याबाबत मागील आठ दिवसापूर्वी माझे सहकारी अरुणजी माने यांनी मला कल्पना दिली आणि त्या अनुषंगानं संपूर्ण नगरपालिकेत माहिती घेतल्यावरती जो टॅक्स आकारलेला आहे त्याबाबत राज्य सरकारकडेच या बाब टॅक्सला आपल्याला स्थगिती मिळू शकते. हे संपूर्ण कायदेशीर प्रक्रिया करण्यासाठी काल मुख्यमंत्री मोदींची भेट घेण्याचा प्रयत्न केला, परंतु भेट होऊ शकली नाही. आज भेट मिळाली आणि त्यांना संपूर्ण परिस्थिती सांगितल्यावरती त्यांनी देखील तात्काळ स्थगिती देऊन सुनावणीचे आदेश दिले. मी राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, आदरणीय अजितदादा या सर्वच नेते मंडळीचं महायुतीचं मनापासून आभार व्यक्त करतो. तळेगाव दाभाडे शहरातील जवळपास तीस हजार कुटुंबांना अन्यायकारक या टॅक्सचा भुर्दंड भरण्याची वेळ आली होती, परंतु आज राज्य सरकारने जी काही स्थगिती दिली, या टॅक्स आकारणीला जो स्टे दिलेला आहे, हा स्टे मिळत असताना आपली पन्नास टक्केच यामध्ये आपण यशस्वी झालेलो आहोत. उद्याच्या काळामध्ये आपल्याला शंभर टक्के यश मिळण्याकरता किंवा कायमस्वरूपी टॅक्स रद्द करण्याकरिता तळेगाव दाभाडे शहरातील प्रत्येक नागरिकाला हरकती नोंदवावे लागणार आहेत. नगरपालिकेच्या आवारामध्ये आमचे काही स्वयंसेवक त्या ठिकाणी बसलेले आहेत, फॉर्म देखील आहे, त्या ठिकाणी आपण हरकती नोंदवाव्यात. या व्यतिरिक्त इतर भागात किंवा प्रत्येक घरोघरी जाण्याकरता उद्यापासून पंधरा आमचे सहकारी आणि नगरपालिकेचे काही कर्मचारी एकत्रितपणाने घरोघरी जाऊन देखील सर्वेक्षण करून आपल्याला जर हरकत नोंदवायची असेल तर त्या बाबतीत आपण अर्ज त्या ठिकाणी किंवा फॉर्म भरून द्यावा, अशा पद्धतीने नागरिकांना मी आवाहन करतो.
काय सांगाल धरणग्रस्तांना?
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा.